नमस्कार, स्वातीच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना शुभ दीपावली. मी आज करणार आहे खमंग खुसखुशीत अशी चकली. तर बघूया त्यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे. चार वाटी तांदूळ, दोन वाट्या हरभऱ्याची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी भाजके डाळे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, ओवा, जिरे, तीळ, धने. चला तर मग आपण आता करूया चकलीची भाजणी.
भाजणी करण्यासाठी मी तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून सुती कापडावर पसरून कोरडे छान करून घेतले आणि आता भाजणी करताना तांदूळ आणि इतर सर्व साहित्य वेगळं वेगळं असं स्वतंत्र खमंग खरपूस असं छान बारीक गॅसवर भाजून घेतलं आणि ही भाजणी मी दळून घेतली. आता आपण चकलीसाठी उकड घेणार आहोत. तर पहिल्यांदा हे माझं आता रोजचं काम बरं का. रोज मी आता असं अन्नपूर्णेचं पहिल्यांदा स्मरण आणि पूजन करून घेत असते आणि मग कामाची सुरुवात करते. तर आता इथं उकड घेण्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं. त्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता पाण्यात मी पहिल्यांदा तीळ घालून घेते. हे तीळ बघा चकलीवर असे फार छान दिसतात, दिसायला पण दिसतात आणि चव चव पण छान लागते. त्यानंतर आता मी ओवा घालून घेते. ओवा असा पहिल्यांदा मी छान हातावर असा चोळून घेते, म्हणजे ओव्याचा वास छान लागतो. ओवा घातल्यानंतर आता धना पावडर घातली, त्यानंतर लाल तिखट घालते, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया आणि आता हिंग घालून घेते. हिंगाचा पण सुगंध छान लागतो. मी शक्यतो हे सगळे घरचेच मसाले वापरते, तयार मसाला चकलीचा वगैरे काही घालत नाही. आणि चकलीला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे तेल घालून घेतलं. आता हे छान पाण्यात सगळं मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये आता ही भाजणी पीठ घालून घेते. कुठलंही आपण स्वयंपाक करताना, पदार्थ बनवताना बरं का, अन्नपूर्णेचं पहिल्यांदा स्मरण करत असते मी, म्हणजे आपला पदार्थसुद्धा छान होत असतो. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शिवभक्तश्च स्वदेशे भुवनत्रयम. आता ही भाजणी म्हणजे उकड घेतलेली मी छान थोड्या वेळ झाकून ठेवली आणि आता ही थंड झाल्यानंतर एकसारखी छान मळून घेतली आणि चकली करायला घेतली. छान काटेरी अशा चकल्या पडतायत बघा, किती छान मस्त. तर अशा बऱ्यापैकी चकल्या आता पाडून झाल्यानंतर इकडं मी कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं, म्हणजे इकडं आपली चकली करेपर्यंत तेल छान गरम होतं. आता हे तेल छान तापलेलं आहे. तर आता मी आता चकल्या तळून घेत आहे.
चकली तळायचं पण काम बरं का फार असं निवांतपणे चकली तळावी लागते, गडबड करून चालत नाही. म्हणून छान खाली बसून मांडी घालून व्यवस्थितपणे सावकाश चकली तळून घ्यायची. छान आता चकली तळून झाली आहे. बघा मंडळी, किती छान दिसते आहे, रंग पण किती छान आला आहे आणि छान काटेरी खरपूस अशी आता माझी झाली चकली तयार.